इंदापूर प्रतिनिधी रुईता इंदापूर येथील श्री बाबीर विद्यालयात कार्यरत असलेले पर्यवेक्षक तानाजी मराडे, महादेव करे आणि परिचर ज्ञानदेव पिसे हे प्रदीर्घ सेवेनंतर निवृत्त झाले. त्यांचा सेवापूर्ती कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. यावेळी रुई न्हावी पंचकोशीतील सर्व क्षेत्रातील मान्यवर व आजी माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सेवापूर्ती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कैलासवासी आत्माराम बाबूराव पाटील यांच्या पत्नी श्रीमती रत्नप्रभा आत्माराम पाटील या होत्या. तर प्रमुख पाहुणे म्हणून मराडे परिवार, करे परिवार व पिसे परिवार यांचे पाहुणे, मित्रमंडळी, आपतेष्ट, आजी माजी अधिकारी, पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. यावेळी बऱ्याच वक्त्यांनी आपल्या मनोगतातून सेवापूर्तीच्या व उर्वरित निरोगी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात विद्यालयाचे मुख्याध्यापक यांनी सेवानिवृत्ती शिक्षकांच्या कार्याचा आढावा घेतला. त्यांचे शाळेतील योगदानाबद्दल आभार मानले. त्यांचे कुटुंबियातील नातेसंबंध, सामाजिक जाणीव, विद्यार्थी आस्था याबद्दल माहिती सांगितली आणि उर्वरित निरोगी आयुष्यासाठी त्रिमूर्तींना शुभेच्छा दिल्या. तसेच त्यांना शुभेच्छा देण्यासाठी खालील मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये संस्थेचे ज्येष्ठ संचालक विजयसिंह आत्माराम पाटील, विद्यालयाचे अध्यक्ष अमरसिंह पाटील, रुई गावचे पोलीस पाटील अजितसिंह पाटील, उपाध्यक्ष उदयसिंह पाटील, विद्यालयाचे मुख्याध्यापक जगन्नाथ पाटील, पर्यवेक्षक धनाजी गावडे, इंदापूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष कृष्णाजी ताटे, अर्जुन बाबूराव पाटील गुरुजी, कळाशी गावची माजी सरपंच नामदेव करे, माजी सरपंच यशवंत कचरे, माजी सरपंच आकाश कांबळे, विष्णू मारकड सर, भैरवनाथ विद्यालय व्याहळीचे मुख्याध्यापक पद्माकर लावण सर, कुंभार गावचे माजी सरपंच कुंडलिक धुमाळ, न्हावी गावचे सरपंच दीपक डोंबाळे, प्रसिद्ध व्यावसायिक राजकुमार रासकर, नाना थोरात, सतीश मामा कोकरे, सर्जेराव मारकड सर, सामाजिक एकता परिषदेचे अध्यक्ष बबन आटोळे सर, जय हनुमान बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष तानाजी मारकड, शंकर थोरात, भारत काळे P S I Mumbai, Haribhau Kale police Pune, Vikas Bansode sir, Maruti Marade, Aba Ankush Tatya Lavand, Mohan Lavand, Abadas Marade, Magan Marade, माजी उपसरपंच नील कांबळे, पोपट मराडे, doctor Sambhaji Markad, doctor Rohan Markad, doctor Mahesh Markad, Hanumant More Palasdev, Vitthal Kare, Bhairavnath विद्यालय कळाशीचे मुख्याध्यापक चव्हाण सर, योग गुरु गिड्डे सर, अशोकराव बारगळ पाटील, डॉक्टर महेश बारगळ पाटील, अर्जुन भांड कॉन्ट्रॅक्टर पुणे, महावीर भुसे बोरी, गरगडे परिवार बोरी, काटकर परिवार नातेपुते, भांड परिवार अरणगाव पानवली, मीडिया पत्रकार राजू पाळेकर इत्यादी मान्यवरांनी या तिन्हीही सेवा त्रिमूर्तींना सेवापूर्तीनंतरचे दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाचे पर्यवेक्षक धनाजी गावडे यांनी केले, तर आभार उस्मान मुलाणी यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.